मी चार वर्षाचा होतो तेव्हा माझे आई बाबा मला सोडून देवाघरी गेले. त्यानंतर माझ्या मामाने मला लहानाचं मोठं केलं. त्यासाठी मामाने स्वतः लग्न केले नाही. माझे लग्नाचे वय झाले तेव्हा माझ्यासाठी जेवढी स्थळे यायची ती सर्व माझ्या मामालाच पसंत करायची. पण mama मात्र तेव्हाही लग्न करण्यास नकार देत होता, कारण माझा mama तर माझ्याच गर्लफ्रेंडसोबत. माझं नाव कुणाल आहे. माझे आई बाबा एका कापड गिरणीचे मालक होते. माझ्या आईबाबांचे लग्न झाले आणि दोन वर्षानंतर माझा जन्म झाला. माझ्या जन्मा अगोदर माझ्या आईने आमच्या कुलदेवतेला नवस केला होता की मी सुखरूप जन्माला आलो तर मला घेऊन ती कुलदेवतेच्या दर्शनाला जाईल. म्हणून माझे आई बाबा मला घेऊन कुलदेवतेला जात होते. त्यावेळी अचानक एका ट्रकने येऊन आमच्या कारला धडक दिली आणि माझ्या आईबाबांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर माझ्या मामाने मला घरी आणले. त्यावेळी माझे आजी आजोबा मामाच्या मागे लागले की तू आता लग्न कर. पण मामाला वाटत होते की मी जर लग्न केलं तर माझ्या भाच्याला चांगली आई मिळणार नाही, कारण कितीही झालं तरी सावत्र आई सख्या आईसारखे प्रेम करणार नाही. तरीही आजी आजोबांच्या सांगण्यावरून mama मुली बघत होता. पण ज्या मुली मामाला बघायला यायच्या त्या मामाला पसंत करत होत्या. पण त्या सर्वांना mama मुलांबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? दोन महिन्यांच्या बाळाला भूक लागली हे तुम्हाला कसं कळेल? तो रडत असेल तर त्याला नक्की काय होत असेल? असे प्रश्न विचारायचा. मामाचे असे विचित्र प्रश्न ऐकून त्या मुली लगेच नकार देत होत्या. मामाच्या या वागण्याला आजी आजोबा खूप कंटाळले होते. त्यांनी तर मामाला असं पण सांगितले होते की मला एका आश्रमात सोडून ये, कारण माझी आई मामाची सख्खी बहीण नव्हती. माझी आईसुद्धा आजी आजोबांना रस्त्यावर सापडली होती. पण मामाचा माझ्यावर खूप जीव असल्यामुळे मामाने कोणाचे ऐकले नाही. शेवटी मामानेच स्वतः माझी जबाबदारी घेऊन माझं सर्व लहानपण स्वतः आई होऊन केले. त्यासाठी मामाने स्वतः लग्न केले नाही. शाळेत जायला लागलो तेव्हा माझ्या कोणीही मित्रमैत्रिणी नव्हत्या, कारण माझा मामाच माझं सर्वस्व होता. मी जेव्हा वीस वर्षाचा झालो तेव्हा मामाने मला शिक्षणासाठी बाहेरगावी पाठवले. खरं तर मला मामाला सोडून कुठेही जायचं नव्हतं, पण मामाच्या गावात फक्त दहावीपर्यंत शाळा होती. पुढील शिक्षण घ्यायचे असेल तर बाहेरगावी जावे लागते आणि मामाला मला खूप शिकवून मोठा माणूस करायचे होते. त्यामुळे मामापुढे माझं काहीच चाललेले नाही. मामाने एका हॉस्टेलवर माझी राहण्याची सर्व सोय केली होती. प्रत्येक संडेला mama मला भेटायला हॉस्टेलवर यायचा. तो दिवस मी आणि mama खूप मज्जा करत होतो. mama निघून गेल्यावर मला त्याची खूप आठवण यायची.
ती पूर्ण रात्र मी रडून काढत असे. मी ज्या कॉलेजमध्ये शिकत होतो तिथे एक समीरा नावाची मुलगी होती. पहिले काही दिवस तिचे आणि माझे कधीच पटले नव्हते. पण हळूहळू समीराशी माझी मैत्री झाली आणि आमचे मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. आम्हालाही कळले नाही की आम्ही एकमेकांच्या कधी प्रेमात पडलो. बघता बघता कॉलेजची चार वर्षे निघून गेली. कॉलेजचं शेवटचं वर्ष चालू होतं आणि समीराचे बाबा तिला सांगत होते, तुझं कॉलेज संपल्यावर मी तुझ्या लग्नाचा विचार करणार आहे. माझेही आता लग्नाचे वय झाले होते आणि मला समीराशी लग्न करायचे होते. माझे लग्नाचे वय झाले तेव्हा माझ्यासाठी जेवढी स्थळे यायची ती सर्व माझ्या मामालाच पसंत करायची, कारण माझा मामा तसा खूप हँडसम होता. पण मामा मात्र तेव्हाही लग्न करण्यास नकार देत होता. समीराबद्दल सर्व मामाला सांगण्यासाठी मी गावी जायचे ठरवले आणि समीराचा निरोप घ्यायला गेलो. मी काही सांगायच्या आधीच समीरा मला म्हणाली, कुणाल चल आपण आजच लग्न करू. पण मी तिला सांगितले की माझ्या मामाचे लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. हे ऐकून समीराला खूप राग आला. आमच्यामध्ये खूप मोठे भांडण झाले आणि मी तसाच गावी निघून आलो. गावी आलो तर माझा मामा माझ्यासाठी स्थळ शोधत होता. मी गावी येऊन एकच तास झाला होता आणि मामाने चार स्थळांना घरी बोलावून ठेवले होते. पण मला मात्र माझ्या मामाच्या लग्ना अगोदर माझं लग्न करायचं नव्हतं, म्हणून मी सर्वांसमोर आजारी असल्याचे नाटक केले. मला बरं नाही हे ऐकताच मामाने सर्व स्थळांना घरी पाठवले. एक दिवस हिंमत करून मामाला म्हणालो की mama, आपण पहिलं तुझं लग्न करूया, मग माझ्या लग्नाचं बघू. पण mama आजही लग्नाला नकार देत होता. mama मला म्हणाला, आता तू कुठेही जायचं नाहीस, मी तुझ्यासाठी मुलगी शोधायला सुरुवात करतो, लग्न कर आणि सेटल हो. मामाला माझं लग्न आधी करायचं होतं आणि मला मामाचं. आम्ही दोघेही आपापला हट्ट धरून बसलो होतो. एक दिवस समीरा तिच्या वडिलांच्या प्रोजेक्टसाठी आमच्या गावात आली होती. त्या प्रोजेक्टवर ती काम करत होती. कसं काय माहिती, पण माझ्या मामाला माझ्या आणि समीराविषयी समजलं होतं आणि आमच्यातलं भांडणही त्याला समजलं होतं. म्हणून माझा mama रोज समीराच्या मागे जात असे आणि जाणून घ्यायचा प्रयत्न करत होता की आमच्यात नक्की काय भांडण झाले आहे. पण समीराला माहीत नव्हते की तो माझा mama आहे. समीराला वाटत होते तो माणूस तिला घाणेरड्या नजरेने बघत आहे. हे सर्व खूप दिवस चालू होते. एक दिवस मामाने समीराला गाठलं आणि तिला विचारलं की कुणालमध्ये आणि तुझ्यामध्ये नेमकं काय भांडण झालं आहे.
आणि तुमच्यात काहीही भांडण असेल तर लवकरात लवकर मिटवा आणि लगेच लग्न करा. मला माझी सून पसंत आहे. तेव्हा समीराला समजले तो माणूस म्हणजे कुणालचा मामा आहे. पण समीराचा माझ्या मामावरही तेवढाच राग होता, कारण मी माझ्या मामाचं लग्न झाल्याशिवाय स्वतः लग्न करणार नव्हतो. तिने तसं मामाला सांगितले, कुणाल तुमच्यामुळे माझ्याशी लग्न करत नाही. तुम्ही जेव्हा लग्न कराल तेव्हाच कुणाल माझ्याशी लग्न करेल आणि मला वाटत नाही की या वयात आता तुमच्याशी कोणतीही मुलगी लग्न करेल. मी आणि कुणाल पाच वर्षापासून रिलेशनशिपमध्ये आहोत, पण कुणालनेही मला फक्त तुमच्यासाठी नाकारलं. हे ऐकून मामाला खूप वाईट वाटले. त्याने समीराची समजूत काढली आणि तिला सांगितले की तू तुझ्या बाबांना आमच्या घरी घेऊन ये आणि लग्नाची तयारी करायला सांग. कुणालला मी समजावतो, पण मी मात्र अजूनही माझ्या अटीवर ठाम होतो की मामाचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. माझ्या हट्टापुढे शेवटी मामानेही माझ्यासमोर हात टेकवले आणि मला म्हणाला, ठीक आहे, माझ्यासाठी तू मुलगी पसंत कर. तू ज्या मुलीला माझ्यासाठी पसंत करशील त्या मुलीशी मी लग्न करेल. मामाचं लग्न मला काहीही करून करायचे होते, कारण मामाने माझ्यासाठी जे केले होते त्यापुढे मी त्याचं लग्न करणे हे काहीच नव्हते. त्यानंतर आमच्या गावात एक नवीन मुलगी आली होती. ती खूप प्रेमळ आणि सुंदरही होती. तिला बघून मला लगेच वाटलं की मामासाठी हीच मुलगी योग्य आहे. म्हणून मी त्या मुलीच्या आईवडिलांशी बोललो आणि मामासाठी तिला पसंत केली. मामाने लग्नाला होकार दिला. हे ऐकून आजी आजोबा खूप खुश होते. त्यांनी लगेच जवळचा मुहूर्त पाहिला आणि आम्हा दोघा मामा भाच्यांचं लग्न एकाच मांडवात लावून दिले. फ्रेंड्स, आमच्याकडे असं म्हणतात, बाकी सर्व दुखावले तरी चालतील, पण मामाला कधीच दुखवायचे नसते, कारण आपल्या आईबाबानंतर तो मामाच असतो जो आपले सर्व लाड आणि इच्छा पुरवतो.